जुळून येती रेशीमगाठी भाग अकरा. त्या सगळ्यांना वॉर्निंग देऊन तिचा हात धरून तो ताडताड पावलं टाकत त्याच्या रूममध्ये निघून गेला आणि बाकी सगळे एखाद्या वावटळीत सापडल्यागत, इकडून तिकडे फेकल्या गेल्यागत स्वतःला सावरायचा प्रयत्न करत होते. आता वळूया कथेच्या पुढच्या भागाकडे. आशा करते की तुम्हाला आतापर्यंतची कथा आवडली असेल, म्हणून ज्यांनी अजूनही चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नाहीये त्यांनी जरूर करा. चला आता पुढे. समरजित अर्पिताला घेऊन तिथून गेल्यावर भयान शांतता पसरली होती त्या बंगल्याच्या दिवाणखान्यात. अगदी घड्याळांच्या ठोक्यांचा आवाज येत होता. समरने विचार केला तसं खरंच चारही खाणे चीत केलं होतं त्याने जयवंतरावांना. सध्या तरी तसंच दृश्य दिसत होतं. त्याचा बोललेला प्रत्येक शब्द सुलोचनाच्या कानात घुमत होता. त्याशिवाय आता कारखानीसांना काय उत्तर द्यावं हा प्रश्नही भेडसावत होता तिला. घरातली जी सत्ता सदैव आपल्या मुठीत ठेवण्यासाठी तिची धडपड सुरू असायची, तिला तिच्या मुठीत हवी होती, आज त्या सत्तेसाठी वाटेकरी आणला होता समरजितने. तोही अगदी तगडा प्रतिसर प्रतिस्पर्धी म्हटलं तरी चालेल. बरं, त्याला त्या घरातून हाकलूनही देऊ शकत नव्हती ती. इतके वर्षांमध्ये त्याने इथून निघून जावं अशी फार इच्छा होती तिची, पण त्याच्या आजीने जाताना शब्द घेतला होता त्याच्याकडून. आता तर त्याला घराच्या बाहेर जा म्हणणं म्हणजे स्वतःवर संकट ओढवून घेण्यासारखं होतं. त्यांच्या डोळ्याच्या आड राहिले असते तर न जाणे काय केलं असतं. जी मुलगी कुठलीही पावर नसताना, कुठलंही बॅकअप नसताना एवढी हिंमत करू शकते, आता तर समरजित रणदिवे हे नाव लागलं होतं तिच्या नावामागे. अशा तिला थांबवणं अशक्य होतं. आणि जर ती दोघं खरंच घराच्या बाहेर पडली तर न जाणे काय भूकंप येऊ शकत होते त्यांच्या आयुष्यात. विचार करूनच हेलावल्यागत झालं तिला. समरजितचं बोलणं ऐकून चिडलेला रोहन रागातच तिथून निघून गेला. जयवंतराव अजूनही मूर्ती बनवून सोफ्यावर बसले होते आणि वागळे त्यांच्या पुढच्या इन्स्ट्रक्शनची, आज्ञेची वाट पाहत उभे होते. रियाचं लक्ष मात्र समरजितच्या रूमकडे होतं. वळून वळून तिकडेच बघत होती ती. त्या सगळ्यांमध्ये फक्त आणि फक्त ती आणि कृष्णा काका हे दोघंच होते ज्यांना त्या नव्या नवरूचं कुतूहल होतं, काळजी होती तरी म्हटलं तरी चालेल. तुम्ही काय तोंड बघत बसले आहात? चला जा, लागा आपापल्या कामाला. आणि आता जे पाहिलंय ना त्याची वाच्यता कुठे केली तर याद राखा, गाठ या सुलोचनाशी आहे. सुलोचनाने त्या सगळ्यांकडे पाहून धमकी दिली, खेकसली त्यांच्यावर. तसं ते सगळे मान डोलवत आपापल्या दिशेने निघून गेले. काय करणार बिचारे. अहो तुम्ही. सुलोचनाने जयवंतरावांच्या खांद्यावर हात ठेवला. मी मी ठीक आहे, बोलून ते उठले. वागळे आत चला. त्यावर वागळेंनी मान डोलावली. जयवंतराव आत निघून गेल्यावर वागळे त्यांच्या मागे जाणार होते की सुलोचनाने त्यांना आवाज दिला. ही मुलगी आणि तिची बहीण.
फारच मिऱ्या वाटायला लागल्या डोक्यावर. बहीण कुठे आहे तिची? आवाजात प्रचंड राग आणि तिरस्कार. प्रत्यक्षात राजकारणात नसली तरी सत्तेची मस्ती जयवंतरावांपेक्षा तिच्या अंगात जास्त होती. वहिनीसाहेब, समर भाऊंनी सोडवलाय तिला म्हटल्यानंतर आपल्या हाती लागायची नाही ती आता. सध्या त्यांच्याच बांद्र्याच्या फ्लॅटवर आहे बहुतेक. एकदम कडक पहाऱ्यात. प्रयत्न करून उपयोग नाही हं वहिनीसाहेब, वागळे नम्र स्वरात म्हणाले. सुलोचनाच्या डोक्यातले राजकारणी घोडे कुठवर दौडतात याचा त्यांना इतक्या वर्षांमध्ये अंदाज आला होता. म्हणून त्यांनी आधीच सुलोचनाला सत्य परिस्थिती सांगितली. या माणसाने एवढी धमकी दिल्यावरही या बाईची हिंमत बघा, ते मनातल्या मनात म्हणालेही. हम्म, इथून पुढे बारीक लक्ष असू द्या तिच्या बहिणीवर आणि हिच्यावरही. तिची पुढची ऑर्डर वागळेंसाठी. पण वहिनीसाहेब, समरभाऊ त्यांना मात देणं इतकं सोपं नाहीये. आत्ताच पाहिलं तुम्ही, वागळे पुन्हा त्यांना एकदा समजावत म्हणाले. वागळे, प्रत्येक गोष्टीची एक वेळ असते. ती वेळ आली ना की बरोबर सगळे ग्रहतारे समोरच्याकडे पाठ फिरवतात आणि तुमच्या दिशेला सरकतात. सोल्युशन प्रत्येक प्रॉब्लेमला असतं वागळे, फक्त ते अंमलात आणायची हिंमत हवी तुमच्यात. तुम्ही फक्त लक्ष असू द्या दोघींवरही. आणि हो, हे काम मी तुम्हाला सांगितलंय ही गोष्ट तुमच्या रावसाहेबांच्या कानात डायरेक्ट जाऊन सांगायची गरज नाही हं. त्यांना काही कळता कामा नये, सुलोचना म्हणाली. त्यावर वागळेंनी निमूटपणे मान डोलावली. इकडे रूममध्ये आल्यावर समरजीत अस्वस्थपणे इकडून तिकडे फेऱ्या मारत होता. त्याने आपले केस हातात गच्च धरले. इतक्या वर्षात त्याच्या आतली अपमानाची आग सदैव धगधगत होती आणि आज त्याच्या आईचं नाव उच्चारून, त्याच्या आईच्या नावावर चिखलफेक करून सुलोचनाने त्यात तेल ओतलं होतं. सुलोचनाच्या मनात आपल्याविषयी जराही ओलावा नाहीये. ती फक्त आणि फक्त जयवंतरावांसमोर दिखावा करते त्याला पूर्ण कल्पना होती. तिचा स्वभाव अगदी व्यवस्थित ओळखून होता तो. पण तरीही त्याची विशेष तक्रार नव्हती तिच्याकडून. त्याचा खरा राग होता तो जयवंतरावांवर. कारण एक खूप मोठं सत्य अजूनही त्याच्यासमोर उलगडल्या गेलं नव्हतं. अर्पिता तिथेच कोपऱ्यात त्याच्याकडे पाहत उभी होती. त्याची चिडचिड, त्याचा त्रागा, त्याचा अस्वस्थपणा डोळ्यांनी टिपत. त्यापलीकडे काही करूही शकत नव्हती ती. नावाला नातं बांधलं गेलं असलं तरी एकमेकांच्या दुःखावर, जखमांवर फुंकर घालावी असं काहीच नव्हतं दोघांमध्ये. बराच उशीर झाला होता. रात्र झाली होती. एकदा अवंतिकासोबत बोलायचं होतं तिला, पण तिच्या फोनची बॅटरी डिस्चार्ज झालेली. चार्जरही नव्हता सोबत. त्याला कसं सांगावं, कसं म्हणावं याचा विचार करत ती तशीच उभी होती. दरवाजा धाडकन उघडला गेला आणि त्याचा आवाज आला म्हणून तिने वळून पाहिलं तर तो तावातावाने तिथून निघून गेलेला आणि ती त्याला जाताना बघण्यावाचून दुसरं काहीही करू शकली नाही. या एवढ्या मोठ्या घरात अनोळखी माणसांमध्ये एकटी. या लोकांसोबतची जी लढाई ती दुरून लढत होती तिला ती तिला आता त्यांच्यासोबत लावून रडायची होती, जे नक्कीच खूप कठीण काम होतं.
तिला पुरेपूर अंदाज होता या गोष्टीचा. रियाताई, तुम्ही बोलावलंत मला? कृष्णा काकांना रियाने बोलावून घेतलं होतं. हो कृष्णा काका, हे काही कपडे आहेत, वहिनींना नेऊन देता का? रियाने तिचे चार पाच ड्रेस आणि काही गरजेचं सामान एका बॅगमध्ये टाकून कृष्णा काकांकडे दिलं. त्यांनी आश्चर्याने पाहायला लाग पाहिलं तिच्याकडे. सुलोचना आणि जयवंतराव दोघांची मुलगी असली तरी छळ, कपट, स्वार्थ असा कुठलाच डाग नव्हता तिच्या व्यक्तिमत्वाला. चिखलात उमललेलं कमळ म्हटलं तरी चालेल. रोहनच्या अगदी विरुद्ध स्वभावाची होती ती. समरजीत आपला सावत्र भाऊ आहे हे माहिती असतानाही तो सावत्रपणा तिच्या मनाला कधी शिवलाच नव्हता. अर्थात त्याच्या वागण्यातही तो कधी दिसला नाही, किमान रियासाठी तरी. तिच्यासाठी त्याने नेहमीच एका लहान बहिणीचं कर्तव्य बजावलं होतं. हो, आता जसं त्याने स्वतःहून कधी पुढाकार घेऊन बहिणीवर प्रेम व्यक्त केलं नव्हतं, तसंच तिचं तसंच काहीसं रियाच्या बाबतीतही होतं. ताई, तुम्ही हे सगळं वहिनीला लागेल या सगळ्या वस्तू आणि हे कपडे. तिचं काहीच सामान नाहीये तिच्यासोबत आणि ज्या परिस्थितीत भाईने लग्न केलं आहे तिच्यासोबत जरा सगळं जरा अवघडच वाटतंय मला. रिया काहीतरी विचार करत म्हणाली. तुम्ही हे प्लीज नेऊन देता का तिच्याकडे? मीच गेले असते, पण आता नको नको, असू द्या तुम्ही, मी नेतो म्हणत कृष्णा काकांनी ती बॅग उचलली. आणि त्यांच्या जेवणाची ताटही रूममध्येच पाठवा. भाई काही बाहेर जेवायला यायचा नाही आणि वहिनी तिला उपाशीच झोपावं लागेल, रियाने आवर्जून सांगितलं. एवढं सगळं झाल्यावर समर भाऊ जेवतील असं वाटत नाही. घराबाहेर गेले नाही त्यातच मिळवलं. बोलून कृष्णा काकांनी बॅग उचलली आणि समरच्या रूमकडे आले. त्यांनी दारावर नॉक केलं तर अर्पिता दचकून उभी राहिली. कोण असेल हा विचार करत तिने दरवाजा उघडला तर समोर कृष्णा काका होते. शांत, गरीब चेहऱ्याचे, तिच्याकडे पाहून स्मितहास्य करणारे. तिने डोळे पुसले आणि दुसऱ्या खांद्यावर पदर ओढून घेतला. वहिनी साहेब, रियाताईंनी, समर भाऊंच्या बहिणींनी हे कपडे आणि काही सामान दिलंय बघा तुमच्यासाठी. कृष्णा काकांनी सामानाची बॅग तिच्यासमोर धरली. या घरातल्या कुणीतरी तिच्यासाठी काहीतरी पाठवलंय यावर तिचा विश्वासच बसला नाही पहिले. योग्यच होतं. मगा बाहेर जे काही तांडव सुरू झालं त्यावेळी सुलोचनाच्या बाजूला उभ्या असलेल्या त्या नाजूक गोड मुलीकडे लक्ष गेलं होतं तिचं. अवंतिकाच्याच वयाची असेल ती किंवा मग तिच्यापेक्षाही लहान. त्यावरून ती समरची बहीण असेल एवढं तरी तिने तिने ओळखलं. अर्पिताने ती बॅग पाहिली. तुम्ही, तुमचं नाव? तिने अडखळत कृष्णा काकांकडे पाहत विचारलं. मी होय, कृष्णा नाव आहे माझं. सगळे कृष्णा काकाच म्हणतात मला. तुम्हीही त्याच नावाने हाक मारा. कृष्णा काकांनी चेहऱ्यावर स्मितहास्य ठेव ठेवत त्यांची ओळख सांगितली.
कृष्णा काका, thank you आणि माझ्याकडून रियालाही thank you सांगा. मी स्वतःच म्हटलं असतं पण. काही काळजी करू नका तुम्ही, मी सांगेल त्यांना. आणि हे बघा, ही जेवणाची ताटं. जेवण करून घ्या दोघं पण. उपाशी झोपू नका. एक नजर आतल्या बाजूला टाकत कृष्णा काका म्हणाले. अर्थात समर त्यांना रूममध्ये कुठेच दिसला नाही. पण ते ते तर बाहेर गेलेत बहुतेक. मघाच रागात होते खूप. तो कुठे गेला नेमकं तिला काही माहिती नव्हतं, पण तिच्या शब्दांमध्ये तिच्याही नकळत त्याची काळजी डोकावली. बाहेर नाही गेलेत ते, वरच्या मजल्यावर आहे. आता रात्रभर पीत बसणार तिथेच. कृष्णा काका सुस्कारत म्हणाले. समर्थसाठीची तळमळ त्यांच्या शब्दात आणि चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होती. मनातल्या जखमांचा इलाज त्या दारूच्या बाटलीत शोधतात ते. कृष्णा काकांचा दुखरा स्वर. आणि ते ऐकून तिच्या काळजात हलकसं काहीतरी टोचलं. बरं जेवून घ्या तुम्ही. समर भाऊ कधी येतील काही भरोसा नाही. उपाशी झोपू नका. येतो मी. बोलून कृष्णा काकांनी तिचा नमोर निरोप घेतला. का कुणास ठाऊक, पण ही त्यांच्यासमोर उभी असणारी मुलगी समरजीतच्या सगळ्या जखमांवर मलम ठरणारी असेल अशी भाबडी आशा वाटली कृष्णा काकांना. तिला सांगून ते निघून गेले, पण ती मात्र बराच वेळ त्यांची वाट ब त्याची वाट बघत जागी होती. जेवण तर घशाखाली उतरलंच नाही. अन्नाचा अपमान नको म्हणून चार घास खाल्लेत तिने. रूममध्ये आल्यावरही समोरचे दहा पंधरा मिनिटं जयवंतराव शांतच होते. समोर काय आणि कसं करायचं याचा विचार करत. रावसाहेब, आता काय करायचं? उद्या सगळे प्रश्न विचारतील. आत्ताच तयारी करून ठेवावी लागेल. ती शांतता सहन न झाल्याने वागळेंनी स्वतःच विचारलं. वागळे, तुम्हाला माहिती आहे खरा राजकारणी कोण असतो ते? मगा समरजीसोबत बोलताना त्यांच्या चेहऱ्यावर जेवढा राग होता, आता तेवढीच कमालीची शांतता. त्यांनी वागळेंकडे पाहत विचारलं. म्हणजे मी समजलो नाही रावसाहेब, नेमकं काय म्हणायचं आहे तुम्हाला ते? वागळे, खरा राजकारणी तो असतो जो प्रत्येक संधीचा फायदा करून घेतो. समरला वाटतंय की हे असं वागून त्या मुलीसोबत लग्न करून त्याने या जयवंतरावाला मात दिली आहे. पण खूप चुकीचा विचार करतोय तो. इलेक्शन दर पाच वर्षांनी होतात वागळे. खुर्ची आता नाही मिळाली तर पाच वर्षांनी मिळेल किंवा मग पाच महिन्यांनी सुद्धा. पण तुमची प्रतिष्ठा महत्वाची असते. लोकांच्या नजरेत तुमची इमेज महत्वाची असते. माझ्या प्रतिष्ठेवर, नावावर या मुलीने काही जे काही शिंतोडे उडवले आहे ना, ते शिंतोडे हिच्या आणि समरजीतच्याच लग्नामुळे धुवून निघणार. बघाच तुम्ही आता. जयवंतराव गूढ आवाजात म्हणाले. भेटूया लवकरच पुढच्या भागात. आजचा भाग कसा वाटला ते नक्की सांगा. आणि हो, मगाशी जशी रिक्वेस्ट केली, चॅनलला ज्यांनी अजूनही चा लाईक आणि सबस्क्राईब केलं नाहीये त्यांनी जरूर करा. धन्यवाद.